वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूल येथे आषाढी एकादशीनिमित्त बालदिंडीचे भव्य आयोजन उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या शिक्षिका सौ लक्ष्मी कुंभार यांच्या प्रास्ताविकाने झाली, ज्यात त्यांनी दिंडीची माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदिकटला मॅडम यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीसह संत जनाबाई, संत संत कान्होपात्रा, संत नामदेव, संत मुक्ताबाई, संत सोयराबाई आणि इतर वारकऱ्यांच्या वेशभूषेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. इयत्ता तृतीय व चतुर्थच्या विद्यार्थ्यांनी माऊली माऊली या गीतावर सुंदर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. प्रमुख अतिथींनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचे महत्त्व व पायीवारीचे स्वरूप समजावून सांगितले. यानंतर शालेय परिसरात विठुनामाच्या गजरात पालखीसह बालदिंडी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी रिंगण करून टाळ मृदुंग, झिम्मा फुगडी तसेच भजन कीर्तन सादर करत संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला. या प्रसंगी संस्थेचे सचिव श्री एस जी स्वामी सर, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कुमारी रेणुका बदलापुरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ माधवी मड्डी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी विशेष मेहनत घेतली.